निखिल, मागे आहे की तुम्ही दोघं व्हिज्युअल घेता येत नाही.
त्यांना त्रास होईल असं काय करू नका.
देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत.
नाही, पार्टी हा विषय आहे, मी पार्टीचा आमदार आहे बरोबर आहे, पण शेवटी समाज म्हणून पार्टीचा जरी आमदार असलो तरी नागपूरच्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाबद्दल पहिला म्हणजे विषय मांडणारा आणि त्याच्यावर नागपूरच्या अधिवेशनामध्ये चर्चा शासनाच्या माध्यमातून किंवा घडवून आणण्याचं काम हे त्यावेळेला आमदार म्हणून मी माझी जबाबदारी जी होती ती त्याप्रमाणे केलं होतं.
आणि
पार्टीच्या माध्यमातून सुद्धा आमचा हाच प्रयत्न आहे की मराठा समाजाला जे गरजू मराठा समाजातील लोक आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, योग्य पद्धतीनं मिळावं, कायदेशीर मिळावं, जे टिकाऊ पाहिजे, उगाच ते परत कधी कोर्टातनं गेलं वगैरे असं होऊ नये. की पार्टीकडं पण आमची मागणी आहे आणि आम्ही तिकडं पण पाठपुरावा करतो.
288 आमदार उभे करणार आहेत जरांगे.
आता तो त्यांचा निर्णय आहे आणि नक्कीच त्यांनी पण हा निर्णय विचारपूर्वक घेतला असणार. त्यामुळं त्यांच्या निर्णयाला आपण हे करणं हे योग्य नाही. त्यांनी सगळा जो विचार करूनच निर्णय जे आहेत ते घेतले असणार.
एका अर्थाने मोठेपणा आहे तुमचा, तुम्ही म्हणजे जरी भारतीय जनता पार्टीचे असला तरी समाज म्हणून इथं आला, त्या बाबतीत काय सांगा?
नाही, शेवटी आहे बघा, मी आमदार आहे पण मी शेवटी ज्या घराण्याचं नाव घेऊन महाराष्ट्रातला प्रत्येकजण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपला दिवस सुरू करतो किंवा आपला दिवस संपत असताना पण छत्रपतींचे विचार आपल्याला आठवत असतात. शेवटी या घराण्यातील एक व्यक्ती म्हणून माझी सुद्धा समाजाप्रती शेवटी काही ना काही जबाबदारी आहे. बरं, समाजातल्या कुणीही, मला असं वाटत नाही किंवा आपण पण हे करा, कुणीही दुसऱ्याचं काहीतरी काढून घ्या आणि आम्हाला द्या असं कुणीही म्हटलेलं नाही. हे कुणाचं तरी कमी करा आणि आम्हाला द्या किंवा मराठा समाजाला द्या किंवा जे आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत अशांना द्या असं पण म्हणणं नाही. जे गरजू आहेत, जे आज खरंच मराठा समाजाची दुर्लक्ष झाल्यामुळे जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झाली आहे, मोठा समाज म्हणून ओळखलं जातं, हे आपण म्हणतो की गावगाडा चालवणारा किंवा गावाची जबाबदारी हे करणारा मराठा होता, पण आता त्याची ती परिस्थिती सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या राहिलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा अशा गरजूंना आरक्षण जे आहे ते योग्य पद्धतीनं मिळावं आणि ते टिकलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.